CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.
ठाणे, शिंदे गटाची रवींद्र चव्हाणांविरोधात तक्रार. शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख राजेश कदम यांनी कल्याण डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. चव्हाण इतर पक्षांच्या पदाधिकाऱ्यांच्या घरी जाऊन त्यांना महामंडळ, निवडणूक खर्च आणि विशेष पॅकेज देण्याचे प्रलोभन दाखवत असल्याचा दावा कदम यांनी केला. हे आरोप केवळ डोंबिवलीतच नव्हे, तर मालवणमध्येही झाले आहेत. प्रदेशाध्यक्ष असूनही चव्हाण यांना स्वतःचा गड, शहर आणि मतदारसंघ बांधता आला नाही.
गेल्या अनेक दिवसांपासून आपण बघत असाल, या प्रगतिशील महाराष्ट्रात आणि सुशिक्षित सुसंस्कृत डोंबिवलीमध्ये स्थानिक आमदार तथा महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, एवढ्या मोठ्या हुद्द्यावर असलेले भाजपाचे माननीय प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब शिवसेना पक्षाच्या विविध कार्यकर्त्यांच्या घरी जात आहेत, त्यांना विविध प्रलोभनं दाखवत आहेत. मग ती प्रलोभनं पदांची आहेत. तुम्हाला MNC देऊ, तुम्हाला महापौर करू, तुम्हाला कुठल्या तरी महामंडळावर घेऊ, तुम्हाला पक्ष म्हणून पक्षात आला की तुमचा निवडणुकीचा खर्च करू आणि तुम्हाला एक विशिष्ट पॅकेज सुद्धा देऊ पैशांचं. आज हे आरोप एकटा राजेश कदम करत नाही, हा मालवणमध्ये सुद्धा होतोय त्यांच्यावर. आज बघत असाल, 15-15 हजार रुपये वोटला वाटले गेले. या सांस्कृतिक नगरीमध्ये हे कुठल्या दिशेला चाललेले आहेत माननीय रवींद्र चव्हाण साहेब? ही भूमिका त्यांची योग्य नाहीये. आज एवढ्या मोठ्या पदावर चार चार वेळा आमदार आहेत, तीन तीन वेळा मंत्रीपद आहे आणि आता प्रत्यक्ष प्रदेश अध्यक्ष आहेत. त्यांना स्वतःचा गड, स्वतःचं शहर, स्वतःचा मतदारसंघ जर बांधता आला नाही, तर भाजपाने त्यांना कुठल्या बेसवर प्रदेशाध्यक्ष पद दिलं? आज गेले 7 आठवडे बघतोय आम्ही, कुठल्या तरी एखादा कार्यकर्त्याला पकडायचा आणि प्रवेश द्यायचा. शिवसेनेचे तुम्ही 100 कार्यकर्ते जरी फोडलेत तरी त्यातून 1000 कार्यकर्ते तयार होण्याची क्षमता या शिवसेनेमध्ये आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं, एवढंच आम्ही सांगतो. आणि सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, ही युती हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे आणि आदरणीय अटल बिहारी वाजपेयी, आदरणीय लालकृष्ण अडवाणी यांच्या विचाराने, हिंदुत्वाच्या विचाराने घडलेली युती आहे. आणि आता एकनाथ शिंदे साहेब आणि सन्माननीय या भारताचं कणखर नेतृत्व नरेंद्र मोदी साहेब आणि आदरणीय अमितजी शहा यांच्या माध्यमातून ही युती घडलेली आहे, एवढं लक्षात ठेवा आणि ही युती अभेद्य राहण्यासाठी काम करा.
CIB news, प्रयत्न आमचा, न्याय तुमचा.